आम्हाला पहिलं वाटलं अरे बापरे पडला कोणीतरी. आमच्या मनातच आलं नाही की कोणीतरी असा येईल की जे अटॅक करायला आला असेल. आणि तो एक पडला तर आम्हाला वाटलं अरे बापरे पडला, म्हणून सगळे मदतीला धावले की अरे कोण पडलं कोण पडलं. नंतर दुसऱ्यांनी उडी मारली आणि मग तो गॅस सोडल्यावर आमच्या लक्षात आलं अरे बापरे काहीतरी भलतंच दिसतंय. परवा आम्ही पार्लमेंटमध्ये बसलो होतो आणि ती दोन मुलं आली. आम्हाला तर आधी आम्ही सगळ्या महिला एकत्रच बसलो होतो, त्याच्यामुळे आमच्या ध्यानी मनीच आलं नाही की कोणीतरी आम्हाला मारायला आलं असेल. आम्हाला पहिलं वाटलं अरे बापरे पडला कोणीतरी. आमच्या मनातच आलं नाही की कोणीतरी असा येईल की जे अटॅक करायला आला असेल. आणि तो एक पडला तर आम्हाला वाटलं अरे बापरे पडला, म्हणून सगळे मदतीला धावले की अरे कोण पडलं कोण पडलं. नंतर दुसऱ्यांनी उडी मारली आणि मग तो गॅस सोडल्यावर आमच्या लक्षात आलं अरे बापरे काहीतरी भलतंच दिसतंय. आणि पण एक गोष्ट मी मान्य करते आणि खरंच कौतुक करते, माझे सहकार्य म्हणून नाही, पण तो एक ते पाच मिनिटं असे होते की खरंच सगळ्यांचं शौर्य त्या दिवशी दिसलं. एकही खासदार बाहेर पळाला नाही. सगळ्या खासदारांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता एकामेकाला मदत केली. पोलीस आत आले नाहीत. तिथे जे असतात ना लोक, कधी तुम्ही सेशन बघितलं ती लोक येतात जे आम्हाला कागद देतात फक्त, तेवढंच त्यांचं काम असतं. त्यांच्याकडे काय बंदूक नसते, ट्रेनिंग नसते, काय नसते. आणि एक मार्शल असतात, ते स्पीकर साहेबांच्या शेजारी उभे असतात बघा टोपी घालून एक माणूस, त्याला मार्शल म्हणतात. ते मार्शल, आम्ही सगळे खासदार आणि ते कागद येणारी लोक, यांनी मिळूनच त्याला पकडलं. मी आता विचार करते अगोबाई त्याच्याकडे बंदूक असती तर, त्याच्या अंगावर बॉम्ब असतात, एक एक नंतर सुचतं ना. पण त्यावेळी सगळे तुटून पडले, त्याला पकडलं. कदाचित थोडासा जास्त कोणीतरी हात चालला असेल बिचाऱ्याचा, पण ठीक आहे, आता तो कशासाठी आला होता काहीच कळत नव्हतं, सगळाच गोंधळ झाला होता. आणि मग त्यांनी तो गॅस सोडल्यावर कळलंच नाही कसला गॅस आहे, कारण का असा हिरव्या पिवळ्या रंगाचा गॅस होता. पण एक मलाही विचार केल्यावर आता गंमत वाटते की आम्ही कोणालाही भीती वाटली नाही. आम्ही उगाच काय धावत पळत बाहेर नाही आलो. आम्हाला वाटलं आधी त्याला पकडूया, एकामेकाला मदत करूया, आणि सगळे रमत गमत बाहेर आले एकामेकाला विचारत अरे काय झालं, किती होत. नंतर आमच्या लक्षात आलं की अरे दोघांनीच उडी मारली, अजून दहा असते, चार असते, काही होऊ शकलं असतं, काहीही त्या दिवशी पार्लमेंटमध्ये होऊ शकलं असतं. पण हा एक खूप काळजीचा विषय आहे आणि मला वाटतं ह्याच्या पुढे जाऊन आपण विचार केला पाहिजे की एवढी अस्वस्थता कशामुळे. एखादा युवक, अशी दोन युवक उडी मारतात, बाहेर करतात, म्हणजे काहीतरी गडबड आहे ना, अस्वस्थता समाजात आहे ना, बेरोजगारी, महागाईचे प्रश्न गांभीर्याने आपण घेतलेच पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.